तर मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dapolikar shailesh, माझ्या नव्या कोरा ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच मला एका माझ्या भावाने सांगितलं की आपली जी पारकोलची वाट आहे, म्हणजे जुनी वाट आहे, एकदम एकदम जुनी म्हणजे भरपूरच जुनी वाट आहे. तर ती वाटेमध्ये दरड कोसळले. ते दरड कोसळले तर आम्ही तिकडे आम्ही बघायला जाणार आहोत. किती काय त्याच्यामध्ये झालं आहे सगळ्या गोष्टी, को कुठपर्यंत दरड कोसळले, काय कोसळले हे तुम्हाला मी माहिती देणंच, व्हिडिओ शूटिंग काढून तुम्हाला टोटल सर्व. तर आम्ही आता तिकडे चाललो बघायला आणि तुम्हाला थोड्या वेळातच मी दाखवतो तिकडचं सर्व. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आमची एकदम जुनी वाट आहे पारकोला जायची. आम्ही जरी मासे वगैरे पकडायला गेलो तर आम्ही ह्याच वाटेने जायचो. पावसाळी वाट आहे ही आणि ही वाट अचानक दरड कोसळले. तुम्ही बघू शकता पूर्ण टोटल वा वा पूर्ण जी वाट आहे ती वाटच पूर्ण डगरले खाली. तुम्ही बघू शकता, हे बघा अजून आहे खाली, ते तुम्हाला पुढचं दाखवतोच. पूर्ण वाटेतच सगळं आलेलं आहे. आता पूर्ण आमची जायची वाट पूर्णपणे बंद झालेली आहे आणि दुसरी वाट नाही आहे. मग जायचं असेल तर मग रोडनीच जायचं. आता हे वाटेचा पर्याय आपल्याला बंद आहे सध्या तरी. तर आपण तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो मी. ए ए पिंटा थांब, ए मी मला येऊ दे, नाही तर माझं पाय घसरायचं. थांब जरा. बापरे केवढा आहे ते. मित्रांनो आपणच घसरून पडलोय पहिला, यांना सांगता सांगता आपणच घसरलोय, लागलं जोरात. अरे बापरे, हे वाट कुठून आहे? बापरे, सर्व खाली वाकत वाकत. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण वाट किती डगरली. हे बघा, ही आमची जुनी वाट एकदम पारकुला जायची आणि इथून सर्व शेती केलेली आहे. शेती आम्ही जवळजवळ भात वगैरे आम्ही ह्या वाटणेच घेऊन येतो. हे पूर्ण बघा आंब्याचं झाड वगैरे सर्व कोसळलं आहे. पुढचं दाखवतो तुम्हाला. अरे बापरे, येणार कसं विकास? हा अरे हो, वाकून ये बोलतोस, म्हणजे मला फांद्या तोडाव्या लागतील बाबा. थांब जरा. अरे काय व्हाईट शर्ट पण घातलाय मी. अरे बापरे, पूर्ण वाटच लागले, आपटलो चांगला. तुम्हाला हसायला काय इथे जोरात लागलाय मला. I I I I I I
या आडव्या वेलीला धर.
हा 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 हा
पुढची पुढची. हा हिला, हा धर तिला, ती टाईट आहे.
थांबा, बघू शकता, हे बघू शकता, हे बघा पूर्ण इथून पूर्ण खाली डगरले, पूर्ण वाटच आमची बंद झाली. हे बघा, हे बघा, पूर्ण झाडे वगैरे कोसळले सर्व, बघू शकता. यायला बघा कुठे केवढीशी जागा आहे. हे बघा, ही आमची पूर्ण जुनी वाट होती, ती वरती जी कोसळली आहे ती सर्व, हे झाड वगैरे सर्व आडवं पडले. बघा काय झालं अचानक, कशाने झालं ते माहिती नाही, पण पूर्ण माती पूर्ण डगरले, बघू शकता. हे बघा, ही आमची जुनी वाट, इथे ही जुनी वाट होती आणि ही पूर्ण वाट अक्षरशः वाट लागलेली आहे, पूर्ण माती पूर्ण खाली आलेली आहे. आणि हा तुम्ही बघू शकता इकडचा, ही पूर्ण झाडं बघू शकता तुम्ही. हे बघा, हा पूर्ण आमचा पारकोलचा एरिया आहे. आम्ही जेव्हा शेती बिती करायचो तर आम्ही पूर्ण भाताचे पेंड पेंड आम्ही ह्या साईडने जाणार होते. हीच वाट आहे मेन गोष्ट आमची. आणि हे बघा, हे दाखव पेंटा इकडे पुढे, हे झाड पण दाखव.
हे ही हे पण दाखव झाड इकडून निघालं काय?
हे बघा, बघू शकता, माती बघू शकता. आणि एवढी सहसा डगरणं होत नाही, पण काय कारण आहे याचं काही समजलं नाही अजून. याच्या मागचं कारण काहीतरी वेगळंच आहे.
हम्म भूकंप आहे, हम्म.
हे बघा, या येऊ दे, एक दे, येऊ दे पुढे इकडे.
भूकंप झाला. हम्म.
इथून सांभाळून या अण्णा, सांभाळून जा.
तेच म्हणतोय, मध्ये मध्ये कसे झालं माहिती पुरा जायला पाहिजे आता.
या इकडे, सावकाश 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 सावकाश. मी थोडंसं आपटलो इथे खाली, जोरात लागलं तर हे बघू शकता.
इकडून पाहा, इकडून पाठी दाखव व्हिडिओ थोडा.
आता आपल्या वाट कुठं आहे?
हे काय इथून हा या
मग ही मध्ये मध्ये माती कशी काय राहिलेली अशी? ही बघा ही.
हे बघा, बघू शकता.
कुठून गेला रे?
अरे हे कुठलं जातात तुझ्या आहे?
मग ही मधली मधली मध्ये कशी काय?
या, हे बघा, पूर्ण पूर्ण पूर्ण
त्या त्या लॉक
पुरा यायला पाहिजे.
अक्षरशः वाट लागलेली आहे डो डोंगर कोसळून.
इकडे तो पांडू इथून कर.
हा, बोल. अरे इथे खाली आला
याच्या खाली पूर्ण शेती आहे भाताची,
सरळ
पांडू
आणि नदी पण जाते थोडी छोटी.
हा सर, डोंगर खाली आलाय पुरा बघायला आला.
पूर्ण दरड कोसळली. हे बघा, पूर्ण पूर्ण वरपासून खालपर्यंत सर्व आलेले आहे. आणि आपल्याकडे पाण्याचं एवढं हे नाही आहे की दरड कोसळून खाली येईल, पण ह्याच्या मागचं कारण पण काहीतरी असेल, एवढं होत नाही कधी.
हा पुरा डोंगरच आलाय, इकडे झाडा झाले. हा आता ते सर्व पाणी करतायत.
जवळजवळ आमचा जन्म पण नव्हता तेव्हापासून वाट आहे, आणि अजूनपर्यंत कधी झालंच नव्हतं, पण हे आता पहिली वेळेस झाले आपल्याकडे.
सर्व पोरं मुंबईची आहेत, गावा गावाकडचे आहेत. हा बघ केवढा खाली बस नाही काय नाही आलोच बघायला, बोला की एवढ्या दिवसात बघितला नाही ना.
बघू शकता,
काय तुझ्या
हे बघा,
ठेवा. बापरे,
हे बघा,
पण कसा एवढा
हा मधला
वरती झाले खाली.
हा, असा लोडाच्या लोडच्या लोड येतो खाली.
कसं कुठून कुठून काय झालंय?
आज जिथं माती लूज आहे ना तिथे तिथे हे होत असेल ते.
हा, सरकत जाते ती. आता अजून होणार आहे.
तिकडे वाट फुटत असेल त्याला.
लागेल
तो अजून वर पण जाणार. खांबामुळे जाणार सगळा तो, कारण तो टच वरती आला होतो.
नाही ना, ह्या गोष्टीला जर काही आपण रोखली नाही ना तर ह्याच्या पुढं बराचसा प्रॉब्लेम होणार आहे. तुम्ही हे बघू शकता,
खड्डा कुठपर्यंत मारला? इथपर्यंत.
इथपर्यंत होता.
हा बरोबर आहे.
हे बघा वरपासून पूर्ण खाली पूर्ण एवढे दरड कोसळलेली आहे, बघू शकता तुम्ही.
इकडचा पण का नदीकडचा. हा बोला, काय घरी गणपती? मग तुम्ही कुठे आहात? हा हा या. तो कोण आलाय? कोण कोण आहात? हा ठीक आहे या. हा चालेल.
पुन्हा बघू शकता तुम्ही दरड कोसळलेली.
हो हो, त्या काय
खाली इकडे पुढे नको जाऊ.
हा या.
अरे बापरे, माझी चप्पल अडकली रे. अरे बापरे, चप्पल अडकली माझी. शा, तर वाट लागली सर्व.
अरे चप्पल.
चप्पल अडकली रे मित्रांनो.
थांब, तुम्ही जाऊ नकोस.
ती जागा बघू शकता तुम्ही दरड कोसळल्याची पूर्ण. हे बघा, जी लाल लाल माती दिसते ना ती पूर्ण दरड कोसळलेली आहे. हे बघा. अरे पकडे पटापट, मी खाली जातोय, माझी चप्पल पूर्ण खाली गेले,
आला जाणार तुम्ही पण जा खाली.
पूर्ण पाय गेले माझ्या पूर्ण खाली, माझी चप्पल अटकले.
माझं वजन कमी आहे ना.
अण्णा तुम्ही जरा इकडे पुढे या.
ए याचा व्हिडिओ कर ना. ए याचा व्हिडिओ बनव ना कोणीतरी.
अरे
थांब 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 थांब, असंच थांब.
हलका माणूस जातो.
पण असंच थांब.
हे बघा, पूर्ण चप्पल माझा पाय गेलाय पूर्ण बघा.
ते एकदम मोठा एकदम अं, पाय देतात जोरात.
हे दोन्ही पण चप्पल गेले, हे बघा. हे मला अरे पहिला व्हिडिओ माझी मला काढतं वरती, माझ्या चप्पल पण अडकलं माझ्या वरती सर्व. हे बघा हात बघा, पूर्ण दोन्ही पण पाय आतमध्ये गेलेत. हे मला अरे पहिला व्हिडिओ माझी मला काढतं वरती, माझ्या चप्पल पण अडकलेत माझ्या वरती सर्व. हे बघा हात बघा, पुन्हा दोन्ही पण पाय आतमध्ये गेलेत. आप्पा इकडे, आप्पा इकडे पुढे.
इकडे.
वर तुझ्यापेक्षा माझा वजन आहे.
हा मधला बटन दाब आणि प्ले होईल बघ, तिथे मी दाखवतो. मधला बटन दाब.
त्या वर. आई जवळ कपड्याची वाट थांब इकडे. इथे या. काढ बाय.
हात दे इथं.
अरे थांब जरा, दोन मिनिटं थांबा.
अरे तू एवढा खाली जातो, आम्ही खाली जात नाही.
अरे मग हे एवढं पाय बघ, हे बघ.
पण आम्ही कुठे खाली जातोय?
ए व्हिडिओ जर्नालिस्ट कोण, त्याचं नाव सांग आणि त्याच्यासोबत अं, याचा टाक. हा बघ प्लॅन केला.
ते बी ए ते साला हा करतो.
ते पॅन्ट पण धुऊ आता.
धुवू आता बॅग.
थांब, या बिपिन, हा घड्याळ काढ माझा.
ए अरे पॅन्ट पण धुऊ, अरे चिखल अं, निघणार नाही.
इथून वसला बघ, इथून वसला होतो.
अरे काय
आला रे बाबा.
थोडा आतमध्ये जाता तर वाचून तर गेलोच असतो आतमध्ये.
हो गेला होता.
अरे घड्याळ धुवू नको, हे मेल्या पाणी झालं अक्षरशः.
अरे नाही बोलतोय हा बोलतोय.
हा मित्रांनो, हे बघा, ही जी वरून येणारी जी नदी आहे, या नदीवर आम्ही जवळजवळ खाली आम्ही माशांना सुरुवात करायचो पहिली. इथून आम्ही माशांची स्टार्ट करायचो आणि पार एकदम एम I D C आहे, एम I D C पर्यंत आम्ही अं, तिथे आपण अं, भागीरथीची विहीर बोलतो, तिथून तिथपर्यंत आपला एंड असतो. मासे पकडत पकडत आम्ही जातो. पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की हा पूर्ण जो डोंगर आहे तो पूर्ण डोंगर आता पूर्ण घसरलेला आहे खाली. आणि तुम्ही बघू शकता ही परिस्थिती काय आहे. अशी परिस्थिती अजूनपर्यंत झाली नव्हती कधी, पण हे तर थोडंसं वेगळं झालं, कारण काहीतरी आहे.
माती खननन, माती खननन.
आप्पा वाशी काय करतं, कसं काय हे मी उगत आलो असं वाटतं काय,
काय हो, मासं बघतोय मी आता नदीला.
तर आपणच चुकलो असं काय आहे का? हे बघा परिस्थिती बघा मित्रांनो, आलो होतो कशा आणि झालं काय. हे बघा पूर्ण पाय वगैरे सर्व झालं, चप्पल वगैरे माझे सर्व. आलो होतो बघायला आणि मीच अडकून स्वतः बसलो.
सांगायला पाहिजे ते इकडून येऊ नका म्हणून. बाप कोण आला ना जायचं खाली यामध्ये
सहसा लहान पोरं इकडे येऊ नका, काळजी घ्या स्वतःची, कारण जी दलदल आहे ते बरेचसे माझ्या ढोपरापर्यंत जवळजवळ पाय गेले होते.
नाही का जायचं खाली तो. त्यांना सांगा पाहिजे कोणी बघायला येऊ नका म्हणून. हे मजाक मस्तीमध्ये येतील
हा
हम्म तर राहते
जातील खाली.
नाही खरं आहे, हे खरं आहे ते.
एक दोघं एक दोघ जण येतात ना, त्यांना रोखली पाहिजे.
हो नाही ना अण्णा, ह्याच्या मागचं ना कारण वेगळंच आहे. आज ही एवढीच पर्यंत आले, नशीब वरून खाली नाही आले मोजून. आता हा एवढं साफ करायला ना भरपूर वेळ जाणार आहे आणि ती वाट आपल्याला आता बंदच करावी लागेल.
अरे वाहन वाहत नाही.
ही हा जो रोड आहे ना, हा रोड किंवा मग आपली ती तिकडची भेंडीकडची वाट, या दोन वाट आपल्याला महत्वाच्या आता.
की या वर्षी हा
तो सुबह
लिली सैल माती आहे ना.
आता जर ही आपली कोण पोरं नसती ना तर मी तिथं वस्तीला राहिलो असतो, काढायला कोण नसता, मग खाली नसते मला वाघाने, मग काय नेली असते तुम्ही मला मूर्त्या सगळं उचलून. हे बघा धुवायला लागतं चप्पल, तर काय करणार, पडलोच तेवढा. बघ मागे बघ काय आलंय ते बिपिन, बघ तुम्ही होतात म्हणून वाचलो.
ते सगळी वरची माती आली ना, तिघाला खसलं होतं.
हा आणि हा इथे वरती आपला रोड आहे सांग, हा इथे वरती आपला रोड आहे डांबरीकरण, आणि ह्या साईडला पूर्ण डोंगराळ भाग.
काय फायदा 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 आहे?
हा विहिरीचं पाणी.
इथं पण बघू शकता तुम्ही पाणी किती साचलंय, एकदम सांभाळून यावं लागतंय.
असं पडाय बिडायचं नाटक करत जरा.
नको रे बाबा, इथे एकदा तिथं अडकून बसलोय. आता त्या चिखलातून बाहेर आलो, एवढा अडकला, पूर्ण साफसफाई करून व्यवस्थित, आणि आता मी निघालो घरी. बघायला आलो होतो ॲक्च्युली काय भूकंप झाला की ती दरड कोसळली ते बघायला आलो होतो. माझ्या घड्याळ नाही भिजला, घड्याळ महत्त्वाचं आहे, बावीस हजाराचं घड्याळ आहे, टायटनचं आहे, ओरिजिनल कंपनी. मित्रांनो बघू शकता हे आपली सगळी गावची मंडळी आहे. हम्म ही वाट पण तशीच आहे.
हा बरोबर आहे ना, त्याच्यामुळे हा जाऊ जाणार नाही खाली.
हा
हा बोरवामध्ये झालं बघ, हा बोरवा असल्यामुळे.
हा खाली बरोबर आहे ना, वरती माती आहे.
बुरुमचा नाही आहे विकास, इथे आहे ना, इथं थोडीशी काहीतरी फालतूगिरी झालेली आहे.
नाही फालतूगिरी, गुरुमायाने वरती माती आहे ना, माती सरकले खाली.
मग हा, पण माती एवढी ढगरत नाही रे बाबा.
ढगरणार ढगरणार, खाली लूज झाली की ते ढगरणार.
हा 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 मंगेशाने काय बोलताय तुम्ही, कशावर काय काय म्हणजे याचं कारण काय?
अरे खालचं वाती गेली ना, त्याच्यामुळे वरून आलं इथे सर्व पसरले.
अच्छा अच्छा अच्छा, पण आपली माशाने जायची वाट बंद झाली, त्याचं कसं काय मग?
वाट मोकळी करायला गेली ती.
आणि त्याला काय एक दिवसाचं काम नाही आहे तो, जवळजवळ त्याला अख्खा गाव लागेल, कारण अख्खी गावाची माणसं त्या वाटेने जातात, बरोबर ना बिपिन? एकदा गावचे पूर्ण गावाची घ्यायला लागेल, आपल्या गावामध्ये विषय टाकावा लागेल या वाटेचा. हा हा याची मीटिंग घेऊन गावचं घ्यायला लागेल गावाची. आणि कसं ते एका दोघांचं काम नाही आहे, पूर्ण त्यासाठी गाव लागणार आहे असं. हा हो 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 तो तुम्हाला दाखवतो परत. तिथे लहान पोरांची जाण्याचे काम नाही आहे, दरडच तेवढे कोसळले आणि एकदम दलदल झाले पूर्ण. माझे स्वतःचे पाय एवढे मोठे ढोपरापर्यंत गेले होते, तर काढायला दोन माणसं मला उत काढायला लागली तिथे. मग आपल्याला काय करावं लागेल का ह्याच्यावर पर्याय काय विकास आपला?
अरे काय नाही.
मग नाही तो विषय आपल्याला गावामध्ये घ्यायला लागेल का कसं काय?
हो गया हो गया ते देवाला सांगतो.
तो विषय गावामध्ये टाकून आपल्याला तो सविस्तर जागा बघावी लागेल, आणि त्यानंतर ते काय वाडीची कामं नाहीत, ते पूर्ण गावाची वाट आहे. तर गावात विषय टाकून त्यानंतर मग गावसोय होईल त्या वाडीची, आपल्या वाटेची, तर पूर्ण वाट साफ केली जाईल त्याच्यावर. आणि कसं ती सगळ्यांची येण्या जाण्याची वाट आहे. जे आम्ही जेव्हा शेती करायचो ते शेती पण शेतीचं सगळं भात आणि हे सर्व त्या रोडनीच आम्ही करायचो असं. हो तुमचं पण बरोबर आहे.
तो गोवारी आला, गोवारीची इंटरव्ह्यू घे.
हा गोवाला बघ तो बकरा घेऊन.
कुठे गाव रे? <laughs> अमोल अमोल अमोल, होय होय होय.
हे बघा, हे सर आमची वाडीची मंडळी ही फक्त आता चार पाचच आहेत. आज पूर्ण जर वाडी आणली असती तर मग या मोबाईलमध्ये मग वाडी मावली नसती. एवढी लोक आहेत, जवळ शंभर एक लोक आहेत आमच्या वाडीमध्ये. जास्त कमी आहे, जास्त जास्त जास्त.
जास्त.
हां, तर मग तेवढी नाही आम्ही मेन मेन खास खास आलो. आम्ही अं, जे कार्यकर्ते आहोत ना, ते कार्यकर्ते मेन महत्त्वाचे आहेत. आणि मेन कार्यकर्ते बघा आमचा हा सर्व हँडल करणार हा विकास रेवाळे, अं, त्याच्या आदेशानुसार आम्ही इकडे आलेलो आहे. तर बोला का भूकंप आला की दरड कोसळले बघा, म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो बघायला. पण नक्की भूकंप नव्हता आला, पण ही पावसाने साहेब मला वाटतं दरड कोसळले इथे आहे ना बिपिन? अच्छा. आणि मी गेलो बघायला, मी स्वतः पडलो जोरात, मस्तपैकी आपटलो, ढोपराला पण लागलं आणि कोपराला पण लागलाय असं.
कपडे पण व्हाईट कपडे खराब झाले.
कपडे व्हाईट पूर्ण कपडे खराब झाले आणि पाहुणे पण आहेत आमच्याकडे असं आहे. ठीक आहे, ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा.